Darpan चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जिल्ह्यामध्ये एक ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रादेशिक परिवहन कार्यालय व पोलीस विभागाचा संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. वाहतुकीचे नियम न पाळणारा वाहन मालक व चालकांवर मोटार वाहन विभागांतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. तेव्हा दारू पिऊन किंवा विना सीट बेल्ट तसेच विना हेल्मेट वाहने चालवू नये. सर्व नागरिकांनी वाहतुकीचा रस्ता सुरक्षा नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी केले आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांच्या मार्गदर्शनात रस्ता सुरक्षा अभियानाचा उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मनपा आयुक्त विपिन पालिवाल, पोलीस निरीक्षक वाहतूक प्रवीण कुमार पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आनंद मेश्राम, ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक, वाहन मालक व चालक, ऑटोरिक्षा संघटनेचे प्रतिनिधी, कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांनी शहरातील जनतेला वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन केले. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे म्हणाले, अपघातात दुचाकी स्वाराचे प्रमाण अधिक असते, त्यातही डोक्याला मार लागून होणाऱ्या मृत्यूची संख्या अधिक असते. त्यामुळे हेल्मेटचा वापर अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालविताना वेळेचे नियोजन करावे, वेगात वाहन चालवू नये, वाहन चालविताना संयम बाळगणे व वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. दुचाकीवर तिघे जण बसून प्रवास करू नये, कर्कश आवाज करणारे हॉर्न लावू नये, असे आवाहन त्यांनी वाहन चालक मालकांना केले आहे. या कालावधीमध्ये कार्यालयात तसेच टोल नाक्यावर नेत्र तपासणी, आरोग्य तपासणीचे कार्यक्रम घेण्यात आले. तसेच वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालक मालकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे म्हणाले. कार्यालयीन अधीक्षक प्रवीण अंदेकीवार यांनी उपस्थितांना अपघाताची गंभीरता, वाहन चालक व मालकाची जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. सदर रस्ता सुरक्षा अभियान जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आनंद मेश्राम यांच्या मार्गदर्शनात करण्यात आला.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील रस्ता सुरक्षा जो मंथ आहे आपला तो सुरू झालेला आहे एक तारखेपासून. तसेच पोलीस स्थापना दिवस दोन तारखेपासून आपला सुरू झालेला आहे. त्याचा एक सप्ताह असतो. तर त्यामध्ये आपण पोलीस विभागामार्फत विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. वाहतूक विभागामार्फत व महाराष्ट्र पोलीस यांनी काही कार्यक्रम आपल्याला दिलेले आहेत, ज्यामध्ये जनतेमध्ये जनजागृती करायची आहे, ज्यामध्ये वाहतुकीचे नियम असतील, ड्रग्जविषयी असेल, युवकांमध्ये जे आता व्यसनाधीनता वाढत आहे त्याविषयी असेल, नायलॉन मांजे असेल, गुटखा असेल, दारू असेल, तर हे जे व्यसन आहेत याच्याविषयी आपल्याला अ, युवकांमध्ये, जनतेमध्ये जनजागृती करायची आहे आणि त्याच्यासाठी आपण ही रॅली काढतोय. आता आपण इथून वाहतूक विभागामधून सुरुवात करून जटपुरा गेटवरून आपण ही रॅली परत वाहतूक विभागाच्या इथे समाप्त करत आहोत.
नमस् नमस्कार. शासनातर्फे दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत असतो. अ, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा अ, रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून अ, चंद्रपूर आर टी ओतर्फे तसेच वाहतूक शाखेतर्फे आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती व्हावी व लोकांना याबाबत माहिती पडावं. तसेच मी सगळ्यांना आवाहन करतो की वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक प्रमोद चौगुले. अ, हा जो जानेवारीचा महिना आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये वाहतूक सुरक्षा महिना म्हणून साजरा केला जातो. तसेच दोन जानेवारीपासून एक आठवडा आपल्या महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपण एक आठवडा वेगवेगळे विविध अ, अभियान चालवतो. आज या ठिकाणी अ, वाहतूक शाखापासून ते जटपुरा गेटपर्यंत आपण वाहतूक शाखेचे वेगवेगळे नियम असतील, अंमली पदार्थ, ड्रंक अँड ड्राईव्ह या संदर्भातल्या गोष्टीमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आपण ही रॅली काढत आहोत. त्याचसोबत सायबर गुन्हे असतील आणि इतर जे सर्व गोष्टी आहेत त्याच्या संदर्भामध्ये अवेअरनेस रॅली आपण काढणार आहे, जसे की मग नायलॉन मांजा असेल अशा गोष्टींसंदर्भात. तर आज ट्रॅफिक शाखा चंद्रपूर येथून जटपुरा गेट आणि पुन्हा जटपुरा गेटपासून ट्रॅफिक शाखा चंद्रपूर या ठिकाणी ही रॅली काढण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये सर्व लोकांचं या सर्व वाहतूक नियम आणि त्याच्या संदर्भामध्ये आणि इतर सर्व विषयांसंदर्भामध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.